नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय झटपट आणि घरगुती साहित्यामध्ये होणारा व्हेज पुलाव. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने ते पण कुकरमध्ये करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी बासमतीचा मोठ्या दाण्याचा तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजू घातलेला आहे. आता तुम्हाला भाज्या सांगते. पनीर घेतलेला आहे, मटारचे दाणे घेतलेले आहेत, काजूच्या पाकळ्या, एक टोमॅटो बारीक चिरून, 3 हिरव्या मिरच्या आणि 3 लाल मिरच्या घेतल्यात, एक मोठा कांदा उभा काप करून घेतला आहे, सिमला मिरची घेतली आणि गाजर. घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्याच्यामध्येच आपण व्हेज पुलाव करणार आहोत. तर आता तुम्हाला मसाले सांगते मी काय घेणार आहे. तर एव्हरेस्टचा पुलाव मसाला घेतलेला आहे आणि खडे मसाल्यांमध्ये लवंग आणि हिरवी वेलची घेतली आणि तमालपत्र आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा, हल्दी पावडर पाव चमचा, जिरे आणि मीठ आणि रेड चिली सॉस घेतलेला आहे 1 मोठा चमचा, दही, धने आणि जिरा पावडर, कोथिंबीर बारीक चिरून घेतली. तर आपण प्रथम पॅनमध्ये तूप टाकणार आहोत आणि तुपामध्ये आपण जेवढ्या भाज्या घेतल्यात ना त्या भाज्या आपण परतून घेणार. अवघे 2 मिनटं परतायच्या आहेत, 2 किंवा 1.5 मिनटं. पनीर टाकलेला आहे. प्रथम आपण व्यवस्थित परतून घेतले की त्याच्यामध्ये आता सिमला मिरचीसुद्धा टाकते. गाजर आणि काजूच्या पाकळ्यासुद्धा आपण परतून घेतोय. त्याच्यामध्येच आता मटारसुद्धा टाकते, व्यवस्थित परतून घ्यायचं झालेलं आहे परतून आपल्या भाज्या. आता रेसिपी चालू करते. कुकर ठेवलेला आहे, तर कुकरमध्ये मी 1.5 चमचा तेल टाकले, तर 2 चमचे मी तूप टाकते, भरून अगदी टाकणार आहे. तुपाचा फ्लेवर खूप छान लागतो भाताला, त्यामुळं. आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकतोय. एक मोठा कांदा उभा काप करून घेतलेला आहे, ते सुद्धा टाकते, व्यवस्थित परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित कांदा परतून झाला की खडे मसालेसुद्धा टाकायचे. तर खडे मसाल्यांमध्ये 3 लवंग आणि 3 हिरवी वेलची घेतली आणि तमालपत्र घेतलेलं आहे. एक मोठा चमचा आलं लसूण पेस्टसुद्धा टाकते. आता व्यवस्थित परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी टॅमॅटो आणि ही आपण ज्या मिरच्या घेतल्यात लाल आणि हिरव्या त्यासुद्धा टाकते. लाल आणि हिरव्या मिरच्यांना मी मधनं अशी चीर दिलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं.
आता मसाले टाकूया आपण. 1 चमचा काश्मीर लाल मिर्च पावडर, पाव चमचा हल्दी पावडर, जिरे टाकलेले आहेत. 1 चमचा जिरे घेतले होते, धने जिरे पावडर घेतलेली आहे, ते सुद्धा टाकते. व्यवस्थित परतून घ्यायचं ते सुद्धा. त्याच्यामध्ये रेड चिली सॉस टाकते मी, 1 मोठा चमचा घेतलेला आहे. आपल्या भाताला तिखटपणा येण्यासाठी रेड चिली सॉसचा वापर केलेला आहे. मीठ टाकते चवीनुसार. त्याच्यामध्ये आता दही टाकते मी. दही फेटूनच घ्या, नंतर न वापरा भाताला आपल्या. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आपलं साहित्य सगळं. हे बघा, तुम्हाला दाखवते मी किती छान असा कलरसुद्धा आलेला आहे त्याच्यामध्ये. आता एव्हरेस्टचा पुलाव मसाला टाकलेला आहे, संपूर्ण सॅसेट टाकलेले आहे मी, ते सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या तुपामध्ये परतलेल्या आहेत ते सुद्धा टाकते मी. 1-2 मिनटं परतून घ्यायचं. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल किती छान अशा भाज्या परतून झाल्यात. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडीच टाकते, बाकीची नंतर न वापरूया आपण सजावटीसाठी. तांदूळ टाकतोय. मी 3 ते 4 माणसांसाठी बनवत आहे पुलाव आपला, त्यानुसार मी भात घेतलेला आहे. अर्धा किलो भात आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा. आता मी ह्याच्यामध्ये थंड पाण्याचा वापर करणार आहे, गरम पाणी नाही वापरणार मी. तर मी 1 लिटर पाणी ओतते, 1 ते 1.5 लिटर पाणी ओतते. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावायचं आणि अवघ्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, जास्त करायचं नाही आहे. तयार झाला आपला व्हेज पुलाव. हे बघा, एक एक शीत किती मोकळा झालेला आहे भाताचा, मस्त झाला. त्याच्यावर आता कोथिंबीर टाकून घेते मी आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, तयार झाला आपला व्हेज पुलाव. तुम्हाला खरं सांगायचं ना, खरं सांगू का, तर कुकरच्या शिट्ट्या होतानाच एवढा सुंदर वास येत होता ना, खरं सांगायचं झालं तर खूप सुंदर वास येत होता. मी एक चमचा खाऊन बघितलाय, खरंच खूप छान झाला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, करून बघा ही रेसिपी. तुम्हाला पण कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.